संभाजी ब्रिगेडचे प्रवीण गायकवाड यांच्यावरील हल्ल्याच्या विरोधात अक्कलकोटमध्ये कडकडीत बंद पाळण्यात आलाय. अक्कलकोट शहरामध्ये मराठा समाजानं मोर्चा काढलेला आहे आणि त्याचबरोबर एसटी स्टँड चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली आहे. सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये सहभागी झाले. हे दृश्य आपण पाहतोय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी, पाहूया.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर अक्कलकोटमध्ये शाईफेक हल्ला झाला होता आणि त्यानंतर आता त्यांच्या निषेधार्थ मराठा समाजाच्या वतीनं आणि संभाजी ब्रिगेडच्या वतीनं अक्कलकोटमध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकंदरीत अक्कलकोटमधील एस टी स्टँड चौकातून या मोर्चाला सुरुवात झालेली आहे आणि हा मोर्चा आता अक्कलकोट शहराकडे वर्ग होताना दिसतोय. काही भगिनी आहेत, ताई काय सांगाल, आज मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत?
आज संपूर्ण सकल मराठा समाज असू द्या, बहुजन समाज असू द्या, प्रवीण दादांवरती जो हल्ला झालेला आहे त्याच्या निषेधार्थ अक्कलकोट बंद केलेला आहे, त्याला पाठिंबा देण्यासाठी जमा झालेला आहे. त्या दिप्या काटेने जो हल्ला केलेला आहे तो संभाजी ब्रिगेडचं नाव बदलावं म्हणून हल्ला केलेला आहे. ह्या माध्यमातून मला दिप्या काटेला सांगायचं आहे, तुझ्या सात पिढ्या जरी गेल्या आणि तुझे पूर्वज जरी पृथ्वीवरती अवतरले तरी संभाजी ब्रिगेड ह्या नावामधला काना मात्रा सुद्धा हलणार नाहीये.
या संपामध्ये अक्कलकोट तालुक्यातील तमाम बहुजन समाज, सर्व जाती धर्माचे लोक यामध्ये सामील झालेले आहेत. त्याचं कारण असं आहे, छत्रपती शिवरायांचा आदर्श राज्यकारभार या सर्व लोकांना अभिप्रेत आहे.
आपण या ठिकाणी पाहतोय अक्कलकोटमध्ये मराठा समाजातील कार्यकर्ते असतील आणि संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते असतील आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन हुजेबसह अभिषेक आदेप्पा, झी मीडिया, अक्कलकोट, सोलापूर.